अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज सोमवारी अमावस्या प्रारंभ होणार आहे सायंकाळी आठ सॉरी सायंकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी आणि संपणार आहे उद्या मंगळवारी सायंकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी. तर मंगळवार सत्व सतरा फेब्रुवारीचीच अमावस्या आपल्याला धरून चालायची आहे, कारण त्या दिवशी पूर्ण दिवस अमावस्या आहे. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, कोणती सेवा करायची आहे, वाहनाच्या संरक्षणासाठी कोणती सेवा करायची आहे, त्याचप्रमाणे या दिवशी कोहळा देखील बांधण्यात येतो. तर हा कोहळा का बांधावा किंवा कोहळ्या बा कोहळा बांधण्याची योग्य पद्धत काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि असेच धार्मिक आणि आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी Swamimay life of Shivanshan mamma या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा आणि त्या ब्लेन बेल आयकॉन आयकॉनला क्लिक केल्यानंतर जे ऑल येते त्यावर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत राहतील. माघ महिना हा स्नानाचा दानाचा महिना आहे. तर या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी संपूर्ण शरीराला पंचगव्य लावून नदीवर अथवा कोणत्याही तीर्थक्षेत्री स्नान केल्यास खूप उत्तम मानलं जातं. पण हे जर तुम्हाला जमत नसेल तर सकाळी पंचगव्य पूर्ण शरीराला लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. आता पंचगव्य म्हणजे काय, तर पंचगव्य म्हणजे गाईच्या पाच पदार्थांपासून बनवण्यात येते. ते पदार्थ कोणते, तर गोमूत्र, गाईचे शेण, दूध, दही आणि तूप या पाच पदार्थांपासून बनवण्यात येते. तर हेच पंचगव्य संपूर्ण शरीर शरीराला लावून उद्याच्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी आंघोळ करायची आहे. त्यानंतर घराच्या आणि आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळ्या मोहरा घेऊन त्या मोहरांवर मोहरींवर अकरा वेळा कालभैरवाष्टक व अकरा वेळा वेदोक्त वल्गसूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकायचे आहे. यामुळे घरात जी वाईट शक्ती आहे, करणी, भानामती व इतर ज्या काही सर्व बाधा आहेत त्यापासून संरक्षण होते. कालभैरवाष्टक व वेदोक्त वल्गसूक्त हे तुम्हाला नित्य सेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. त्यानंतर आपल्या आजूबाजूला जे पण देवी देवता आहे, ज्या देवी देवतांचे मंदिर आहे तिथे जवळपासच्या मंदिरामध्ये जाऊन हार, नाळ नारळ, खडीसाखर ठेवून त्या सर्व देवी देवतांचा मानसन्मान करायचा आहे. आणि अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरात साफसफाई देखील करायची आहे. घरात किंवा ऑफिसमध्ये किंवा दुकाने असतील तर या सर्व ठिकाणाची जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून घर स्वच्छ पुसून घ्यावे, दुकान स्वच्छ पुसून घ्यावे. हळद आणि गोमूत्राने घराचा उंबरठा पुसावा, म्हणजेच तुम्हाला अमावस्येच्या दिवशी हळदीचे लेपन करायचे आहे.
त्यानंतर आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा हा सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहन जागेवरच चालू ठेवायचे आहे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यांवर वल्गासुक्त अकरा वेळा करून त्या पिवळ्या कापडाच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केसारी बांधावी. या दिवशी हिरण्यदानाला देखील खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी बारा ते साडेबाराच्या दरम्यान जानवे जोड, सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास द्यावे. प्रसादास म्हणून पेढा परत केल्यास आपल्याला खायचा नाही येतो. त्यांनी जर तुम्हाला प्रसाद दिला खाण्यासाठी तर तो खायचा नाही आहे. यालाच हिरण्यदान म्हणतात. हे हिरण्यदान तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायचं आहे. आता एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक असे सात कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र याचा जप करावा. आणि हे नारळ पौर्णिमा म्हणजे दर पौर्णिमा व अमस अमावस्येला नारळ बदलून घ्यायचा आहे आणि जो जुना नारळ आहे त्याचा प्रसाद घरात खायचा आहे. त्याचप्रमाणे नारळ जर खराब निघाले असेल तर त्याचं विसर्जन करावं. आता हा जो उपाय आहे तो घरात शांतता टिकण्यासाठी, शांत वा शांतता राहण्यासाठी, वादविवाद कटकट हे न होण्यासाठी हा उपाय आहे. आणि शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न खाणं वर्ज्य करावं, म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं अन्न आपण या दिवशी घेऊ नये. या दिवशी आपले वाहन संरक्षण म्हणून वाहनाच्या वाहन स्वच्छ धुवायचे आहे या दिवशी. त्याचप्रमाणे गाडीच्या सीटखाली पांढऱ्या कपड्यामध्ये शुभ्र जाड मीठ भरून ठेवावे व एका कोपऱ्यात तारेने बांधून ठेवावे. दर अमावस्येला गाडीवरून नारळ उतारा करावा. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः असे म्हणत नऊ वेळा उतरवून नारळ कचरा कुंडीत टाकावा. आता अमावस्येच्या दिवशी बरेच जण कोहळा बांधतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये घराच्या बाहेर कोहळ बांधण्याची पद्धत आहे. काही काही ठिकाणी छोटीशी काळी बाहुली बांधण्याची पद्धत आहे. पण आपल्या घराबाहेर कोहळा बांधण्याचा काय फायदा आहे, कोहळा का बांधावा याच्याबद्दलसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. कोहळा बांधायचा असेल तर त्याच्या काय पद्धती आहे, कसा बांधावा हे आपण आज पाहणार आहे. अनेक लोक आपल्या घराबाहेर कोहळा बांधतात. लाल कपड्यात जर कोहळा बांधला तर घराला कोणाचीही नजर लागत नाही. जर आपल्या मुख्यद्वाराला बाहेरून कोहळा बांधला तर आपल्या घरात कोणा कोणतीही दुष्टशक्ती येत नाही आणि नजरदोषापासून आपल्या घराचं संरक्षण होते. आपल्या घरातील लोकांना आयु व आरोग्य लाभावं म्हणून देखील पूर्वीपासून कोहळा बांधण्याची पद्धत आहे. बाहेरून कोहळा आणत असताना कधीही देठासकट आणावं आणि घ घरी आणल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवावं व नंतर स्वच्छ कापडाने ते पुसून घ्यावं.
त्यानंतर त्याच्या दोन्ही बाजूला ओम काढावा. तो गंधाने किंवा ओल्या कुंकवाने काढला तरीही चालेल आणि खाली त्याच पद्धतीने स्वस्तिक काढावे आणि मग त्या कोहळ्यावर काजळाने एखादी रेष ओढावी. मग तो कोहळा देवघरात नेऊन त्याची गंध, अक्षदा, हळद, कुंकू, फुलं यांनी पूजा करावी आणि देवाला प्रार्थना करावी की आम्ही हा कोहळा घराबाहेर बांधत आहोत. आपल्या घराला किंवा आपल्या घरातील लोकांना कोणाचीही नजर लागू नये किंवा घरात कोणतीही दुष्टशक्ती येऊ नये. त्यानंतर आपल्या मुख्य दाराला सर्वांना दिसेल असा हा कोहळा बांधायचा आहे. कोहळा हा शक्यतो लाल वस्त्रामध्येच बांधावा. कधीकधी काही लोकांचा कोहळा हा लाल वस्त्रांमध्ये बांधल्यानंतर लवकर खराब होतो, तर अशा वेळेला आपल्या घरातील लोकांचा दुष्टशक्तीपासून बचाव झाला आहे असे समजावे. कोहळा खराब झाल्यास तो कोहळा कचऱ्यामध्ये टाकावा व दुसरा नवीन कोहळा आणून वरीलप्रमाणेच सर्व जी पद्धत सांगितलेली आहे त्याप्रमाणे करून तो तो परत आपल्या घराच्या बाहेर बांधावा. कोहळ्याची देवाजवळ ठेवून पूजा केल्यानंतर त्यावर काही आपल्याला सेवा देखील करायच्या आहेत. त्या सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ, त्यानंतर श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, त्याचप्रमाणे कालभैरवाष्टक अकरा अकरा वेळा, वल्गासूक्त अकरा वेळा. ह्या सर्व सेवा करून नंतरच मग कोहळा दरवाजाच्या बाहेर बांधायचा आहे. आणि तेच मी सांगितलं तुम्हाला की कोहळा जर खराब झाला तर तो कोहळा कचऱ्यात टाकून द्यायचा आहे आणि मग शनिवारच्या दिवशी तो कोहळा बांधायचा आहे आणि सूर्य सूर्यास्त झाल्यानंतरच हा कोहळ्याचा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर ही होती आजची अमावस्येची माहिती. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.